नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसांनी नवरात्र उत्सव, विजयादशमी आणि दिवाळीचा सण मोठा सण येणार आहे. दरम्यान दिवाळीपूर्वीच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी ही हाती लागली आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी रोड मायलेज भत्ता सुधारित करण्यात आला असून त्याचा लाभ पात्र लाभार्थी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. जसं की आपणास माहीतच आहे की या वर्षाच्या सुरुवातीला सरकारने केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यामध्ये पन्नास टक्क्यांनी वाढ केली होती, ज्यामुळे ॲटोमॅटिक तेरा इतर भत्ते हे आपोआप सुधारले गेले आणि पंचवीस टक्क्यांची वाढ ही झाली होती. दरम्यान आता भारतातील केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे ती वापरत असलेल्या वाहतूक आणि ते राहत असलेल्या शहरांवर अवलंबून असणारा रोड मायलेज भत्ता म्हणजेच आर एम ए हा वाढवण्यात आला आहे. या भत्त्यासाठी जे कर्मचारी पात्र असतील यांना त्याचा लाभ मिळणार आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना पदानुसार वेगवेगळे भत्ते हे मिळत असतात आणि केंद्र सरकारच्या सर्वच कर्मचाऱ्याला सर्व भत्ते हे मिळत नाहीत. यानुसार आता भारतीय लष्करातील अधिकाऱ्यांसाठी रोड मायलेज भत्ता हा सुधारित करण्यात आला आहे. यामुळे सदर अधिकाऱ्यांचा याचा मोठा फायदा होणार आहे. डी ए म्हणजेच महागाई भत्ता पन्नास टक्के वाढवल्यानंतर सक्षम प्राधिकरणाने आता तात्काळ प्रभावाने आर एम ए म्हणजे रोड मायलेज भत्ता लागू करण्यास मान्यता दिली आहे. भारतीय लष्करातील अधिकाऱ्यांसाठी हा भत्ता वाढवण्यात आलेला आहे. यावर्षी मार्चमध्ये जानेवारी जून या कालावधीसाठी डी एमध्ये पन्नास टक्क्यांची वाढ करण्यात आली होती. यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे वेगवेगळे भत्ते वाढलेत. चार जुलै दोन हजार चोवीस रोजी कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने ही माहिती देणारे परिपत्रक हे ज- जाहीर केले आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.